नमस्कार मित्रांनो, सकाळ सकाळ बघा आईची गडबड चालू आहे, स्वयंपाक चालू आहे. कसं आहे माहीत आहे, पहिली माणसं पहिल्यांदा पदर घेतला ना, कसं असतंय माहीत आहे का, जुनं ती सोनं असतंय, पहिलं विसरून नाही जमत. आता टिकले अजून आईच्या कपाळ टिकली दिसते भरून कुकू एकदम भारी. आता तुम्ही म्हणसाल पण आता हाय असं राहावं लागतंय की. तर सकाळ सकाळ चालू आहे बघा स्वयंपाक, मस्त पैकी मकाच्या भाकरी चूल बिल पेटवली या. शिगडी असून शिगडीव नको म्हणल्या, मला नाही पटत ते शिगडीवचं. तर चूल पेटवली बघा आणि सपा सपा भाकरी करून घेतो म्हणल्या. होय तर आई?
हो, करायला पाहिजेत घे ग.
करायला पाहिजे हं?
मग येते आता लेकरं, लेकरं लांब आहे ते गेले ते गावाला.
तर तुम्हाला माहित आहे ताईन भाऊजी गेले तर आदमापूरला देवाला नवस बोलल्या होत्या बरं का ताय. मग तिथं त्यांनी प्रसाद ती वाटप केलेला, ती ती तुम्ही सगळं बघितलं त्यांच्या ब्लॉगमध्ये. मग आता इथं म्हणजे कोण नसल्यामुळं आई पण आली आहे बरं का, त्यामुळं लेकरासनी सोबत ती सकाळचं काय असेल ते झाडून लुटून स्वयंपाकाचं देवपूजा सगळं सगळं आवरलं या आणि स्वयंपाक पण चालू आहे. तर ताई पण आली आहे बघा, बसताय खाली खाली बस की. तर दादा ती दिसना नाही बरं का, पोरं गेली असतील ह्यांच्याकडे, ह्यानी आहेत आज घरी पण, त्यामुळं तिथंच असतील सगळी. ती यायची ती आणि हल्ली ती पण आहे ना, हल्ली ती म्हणल्यावर मग भाकरी करायची त्या.
हल्ले ते.
मी म्हणलं भाजती तुम्ही थापटून द्या. मी म्हणत होती बरं का थापटती, पण मला म्हणल्या तिथं तू करायची अजून इथं करायची. मी म्हणलं होतं तसं काय नाही, पण म्हणल्या बस तू भाज वाटलंस तर माझी मी थापटून देते.
करावं लागतं, कुणी काय कुणी काय केलं तर होतं.
होतं या.
मग
तर मी तिकडं स्वयंपाक ती करत होती बरं का, मला हाक मारली, म्हणल्या गुणगुण करायला तरी एकाला दोघी. आता ताई येतेल्या मना पर नाही तोपर्यंत तरी मला बोलवलं. मला म्हणते ते ती काय न तू काय बोलायला लागलं ना, येते त्या माझ्यापाशी पण बसल्या. आल्यावर मग स्वयंपाक ती करावं लागतो की. तवा जास्त तापलाय काय की?
तापू ना.
ताप ना. तर चालू आहे बघा, होते त्या पटापटा. तर इथं एवढ्या आता 2 दिवस झाले आले त्या, तर घरची आठवण झाली. ती सकाळी व्हिडिओ कॉल केलता, पप्पाला बोलल्या नातू त्यांचा, तर पिल्या लय ध्यान झालता.
मग
तुम्हाला पण ध्यान झालं, त्याला पण ध्यान झालं. तर बघून लागला येड्यानी करायला. ज्या दिवशी भाऊजी आणाय गेलतं ना आईला, त्या टायमिंगला ती घरी नव्हता, ती कुठं करकमला गेलता, कारण त्याचं आधार कार्ड काय तर काढायचं होतं म्हणून, त्यामुळं आला नाही. नाही तर ताईला जोडीदार लय भारी बरं का. पिल्याला ध्यान होतं का तुला? पिल्या यायचं म्हणलं होतं ना, तर आई यायच्या आधीच म्हणत होती मम्मी आईन पिल्या यायचं आहे, पण तसं काय झालं नाही, ती काय आली नाही. ती ये पाहिजे होता पिल्या मग खेळायला. ताई माहेरला माझ्या सोडली होती त्यावेळेस पिल्या आलता बरं का. अक्षरशः घरात येऊन त्यानं वाकून बघितलं आणि मला म्हणला, आत्या ताई नाही का? तर हे असं असते बघा, लहान लेकरांना लहान लेकरच पाहिजे असते ती. इथं आलं की त्याला बरोबर ताईची आठवण येते. तर आई तर काय भाकरीतच मग्न झाली का काय?
काय डागलाय लागल्या भाकरी, तवा तापलाय ग.
हां, म्हणून पटापटा.
आता तू बोलते म्हणल्यावर काय त्याला.
मग काय तर नाही राहू दे. तर भाकरी पण मस्त पैकी केले त्या.
राहू दे, राहू दे, राहू दे.
उलतान दिलं बघा ताईनं लगेच. पहिलं बायका हातानं तर हातानं पलटी मारायच्या, आता आहे का तसं? हां.
तसं आहे आता.
तसं काय नाही आहे का आता? आईनं पण हातानंच पलटली. पोळं ना, हवा जातीये तर.
पाताळ झाले ग पीठ.
पीठ पाताळ झालं हे.
ताट भाकरी व्हावं लागते.
ताट कडक भाकर अशी आराला लावलेली. आर पण पडलाय, आता दुसरी आहे ती आरालाच लावायची. आम्ही लावलाय लसूण, तर आई म्हणत होती कवितानं पण तसाच लावलाय, तो पण तसाच लावलाय. तर कसा आलाय, दाट आलाय का पाताळ आलाय?
हाय, बरं आहे.
बरं आहे का?
होय.
तर गरम गरम भाकरी आता कालवण काय तर केलं म्हणजे आता वशात तर काय खायचं नाही, चिंचणीचा महिना चालू आहे, देवाला जायचं आहे, त्यामुळं काय वशात तर खातच नाही आम्ही. आईला जमतंय.
काय लय वसाट्याचं काय आहे तर.
काय तर बेत असला म्हणजे माणूस आलंय म्हणल्यावर गोडधोड तर माणूस कधी पण खातंय किंवा हा.
गोडच चांगलं.
गोड चांगलं काय?
काय करायचं?
तसल्याला काय करायचंय. तर नदी काठच्या त्या मासं ती एकदम भारी मोठं मोठं मासं पप्पानं तर ताईसाठी आणि ताईला बरं का मासंच जास्त आवडते तर. आणि आईला माहीतच असेल की.
सगळं माहित आहे बाय.
सगळं माहीत.
आवडतं तिला.
आवडतं. तर कसं आहे माहीत आहे का, ती माशाची जी मुंडकी असते ती आणि मोठं मोठं मासं त्यांना लय आवडते. तर आता काय एवढा महिना तर काय खायचा नाही बरं का. ध्यानात आलं कारण ह्यांना बोलत बोलत आता त्या दिवशीच म्हणत होत्या जायचं आहे. गेल्यावर तिथं भावड्याला म्हणजे ताईचा मोठा भाऊ त्याला खेकडं आणायला सांगायचं इथं काळ्या पाठीचं आणि ती तिथंच करून खायचं इथं असं सांगत होते बरं का, बोलत होत्या. तर ताईनं मला जुडवी ती घेतली बरं का. हां.
किती गेलं जोड्याला पैसे?
जोडव्याला पैसे लय गेलं आणि जुडवी अशी 2200 रुपये भार का काय तर होती मग.
बर.
असं पैसे गेले तर म्हणतात त्यातनं, पण ताईनं स्वतःला आणून मला आणली आणि सांगितलं पण नाही मला आणायची ती की काय, आणि आणल्यावर परत दाखवते ते.
तर ही अशी जाऊबाई आहे बघा माझी. खरंच बरं का स्वभाव तायचा.
तुझ्यासारखं वागावं तो.
मग वागते गे काय सुद्धा ना.
काय वागायला सारखं भांडणं करताना वाग.
आयो, कधी सुद्धा भांडणं नाही. एकदा भांडणं झाली त्याच्यावर ताईला शब्द दिलाय, आता कधीच भांडणं करणार नाही म्हणून. ताईचं आईचं पण कसं सांगणं असतं माहिती का, एकजुटीन राहत जावा, भांडणं करत जाऊ नका. कोण आहे तुम्हाला तर एकीमेकीशिवाय? सासू होती ती पण गेली, त्यामुळं भांडणं ती करत जाऊ नका. नाही करत भांडणं आता, एवढं तेवढं राहतं की ते. आता आमचं कसं झालंय माहिती आहे का, आमची आता तुम्हाला तर माहीत आहे, आमचं रान दुसरी करून खायला लागली ती, ती एक टेन्शन आहे. आता गहू ती सांगितलं होतं बजावून बरं का, ते गहू काय भिजवू नका म्हणून. आता त्या माणसानं काय केलंय काय नाही, जाऊन यायचं आहे. आम्ही गेलतो बरं का माहेरला जाताना, मी गेलती त्यावेळेस तर त्यानं भिजवला नव्हता, पण आता भिजवला असला तर ती गहू आणावं लागणार आहे. काढूनच आणायचं, नाही तर रोटर सरळ फिरवून टाकायचा. त्याशिवाय तर ती कसं माहिती आहे का, एकदा म्हणजे काय तर आपण हमी घेतली, आपण एखादं पाऊल पुढं उचललं तर ती परत भिल ना, ती करू द्यायचा नाही, करायचा नाही. त्यामुळं ती एक पाऊल मोठं उचलायचंच आहे. नाहीतर असे चिडते त्यांना नाव काढलं तरी. दुसऱ्याचं मालकीचं हक्काचं असतं ती घेऊन ही अशी करते ती माणसं. तर ओंकार कुठं गेला रे?
ओंकार गुरु बांधाय गेला.
गेलाय काय? तर चालू आहे बघा सकाळ सकाळचं टायमिंग आहे स्वयंपाकाचं. ती कुठं गेला असेल, गेला असेल ना नाही. मग वर अजून तो एक पाच सहा सारं राहिले तर ती घ्यायचं भिजवून, म्हणजे निवांत झालं. आता काय नाही, आता इथनं पुढं जी काय असेल ती चिंचणीला जायची तयारी आहे बघा. आता काय चतुर्थीपर्यंत बोना असतं, आमच्या होऊन गेली, त्यामुळं काय असेल ती आता इथनं पुढं चिंचणीला देवाला जायला ती भूती ती असते, त्यामुळं हरभऱ्याची भाजी ती लागती बरं का. आता ह्या वर्षी काय आपल्या रानात हरभरा नाही, गेल्या वर्षी हरभरा ती केलता, त्यामुळं भाजी घरचीच होती. आता काय घरची भाजी नाही आणि काय नाही. आता कुणा तर जाऊन नाही तर कुणी केलेली असली तर जाऊन आणायची.